कारण माझं नाव चिंधी चिंधीचा चिरकूट मी कृष्णाच्या करंगळ्याला बांधून टाकलं कारण द्रौपदी सारखा शालू फाडायला माझ्याकडे नव्हता आणि चिंधीची सिंधू झाले का समुद्राचा मला नाही देता येणार ना आता उल्लेख करता येणार पण सिंधू नदीवर त्यांचं नाव होतं जिथून दोन देश डिवाइड झाले ती सिंधू त्यांना आवडायची त्यामुळे मला वाटलं चार दोन प्रेमाचे तुषार माझ्यापर्यंत पण येतील म्हणून चिंधी संपवून टाकले सिंधू जगायला लागले बाबा आजकाल एक प्रश्न पडतो कि किसे अपना बनाऊ कोई काबिल नहीं मिलता किसे अपना बनाऊ कोई काबिल नहीं मिलता पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता <प्थाँगा> आणि खाडीलकल कुटुंब हे खरंच दिलवालं आहे बघा खरं मला शोधून शोधून इथपर्यंत आणलं की आवाद आहे म्हणून अजून एक मला सांग असं वाटतं की दूध मे पकाय चावल तो उसे खीर कहते है मी सावरकरांच्या स्टेजवरून बोलते दूध में पकाए चावल तो उसे खीर कहते है मोहब्बत में खाए ठोकर तो उसे तकदीर कहते है लकीर की फकीर कोई बात नहीं लकीर की फकीर उसका कोई गम नहीं नहीं धन तो क्या हुआ इज्जत तो मेरी कम नहीं आणि हेही मला माहित आहे की यादे है आपके वादे है शब्दांचे घोडे फार काय टिकत नसतात सावरकरांनी सांगितलं यादे है आपके वादे है इससे जिंदगी करती कटतीये तकला दो इरादे है फिर भी दिल में खुशी है आज तो है दिल में खुशी है जिंदगी में बाहर है मैं मर नहीं सकती अभी क्योंकि आपका इंतजार है म्हणून एक लक्षात घ्या मी एक साधी बोळी बाई जगता जगता इथपर्यंत कसे आले कळलेच नाही हो एक मात्र खरे आता मला लोक विचारतात माई गाणं म्हणायला कसं शिकलात अरे बाबा गाणं म्हटलं की खाणं मिळालं भाषण दिले की राशन मिळते क्या खतरा आहे नाही कारण मी नॉन ग्रँटेड आहे मला ग्रँड नाही पण एक मात्र खरं आहे हाफ टाईम चौथी पास आहे हे सांगितलं पाहिजे पहिल्यांदाच टाइम शाळेत गेलेली नाही पण मी हाफ टाइम शाळेत जाताना सकाळी म्हशी जायची म्हशी शाळेच्या जवळून जायच्या जीव तुटायचा मला वाचनाचा आणि लिहिण्याचा फार नाहीत कुठली त्यावेळेस शाप होता आता वरदान ठरलं ना शाळेजवळून जाताना म्हशी इकडे तिकडे घुसायचा मला राग यायचा पोरं शाळेत जायचे मी म्हशी जायची म्हशी पाण्यात बसल्या की मी शाळेत जायची मी शाळेत उशीरा आला म्हणून मा मास्तरनी मारलं म्हशी पाण्यात पाण्यातून उठून शेतात घुसल्या म्हणून शेतकऱ्यांनी मारलं डबल मार्खात मराठी चौथी पास सिंधुताई सपकाळ जिंदाबाद <laughs> पण जरी मी चौथी पास आहे म्हणून खंत करत बसले नाही मला येत नाही असं पण मी कधी म्हटलं नाही कारण प्रयत्नांती परमेश्वर म्हणून मी जरी चौथी पाच असेल तरी मी एक पुस्तक लिहिलं माझ्या पुस्तकाचं नाव मी वनवासी आहे आणि आश्चर्य म्हणजे मी लिहिलेलं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे माझं पुस्तक, पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे पण महाराष्ट्रात नाही आहे ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा आणि जगलेलं पुस्तक, ने पुस्तक मी त्याच पुस्तकावर निघ नाता चित्रपट नाव पण मी सिंधुताई सपकाळच आहे म्हणून एक लक्षात घ्या आपल्याला कुणीतरी कधीतरी थोडस हाताला धरून चालवावं असं वाटतं सुरेश भट एका ठिकाणी म्हणतात हा चंद्र असा ही रात फिरा यासाठी सुरेश भट हा चंद्र असा ही रात फिरा यासाठी तूच नाही इथे हात धरा यासाठी जेव्हा कुठलाही हात सोबत नसतो त्यावेळेस स्वतःचा हात बळकट करणं एवढाच पर्याय असतो म्हणून एका ठिकाणी आमची बहिणाबाई म्हणते आणि असं एकटं जगत असताना डोळ्याला पाणी येतं डोळे पाणवतात पण हे तेवढं समजून घ्यायचं असतं की आसवांची चव खारट असते गोड नसते मग आसव खारट जर पचवायचं असेल तर आमची बहिणाबाई शाळेतच गेली नाही ना हे केवढे मोठे आमच्या सोबत आहे जगण्याचे ती शाळेत गेली नाही पण तिच्यावर आजकाल लोक पी डी घेतात ही बी खतरनाक बात आहे नाही आणि म्हणून मला बहिणाबाई जवळची वाटली आणि जगता जगता बहिणाबाईच्या चार ओळी माझ्या मदतीला आल्यात अरे तिने मला सांगितलं तिच्या काव्यातून कारण दुर्दैव बघा ना ती या जगातून निघून गेली मी या जगात जन्माला आले लेणं देणं नाही पण तिच्या ओळी सापडल्यात आणि ती मी काठी करून जगायला लागल्यात म्हणून बहिणाबाई एका ठिकाणी म्हणते हे अरे रड तारडता बहिणाबाई अरे रड तारडता डोळे भरले भरले आसू सरले सरले आता हुंद के उरले आता हुंद के उरले नाही जीवाले हि अरे आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा रडू नको माझ्या जीवा तुले रड्याची रे सव आसू हा सव हा सव ह्यात संसाराची चव केवढं मोठं तत्वज्ञान सांगितलं अगं आसुनची चव खारट असते तरी जगायचं असतं आणि आजकालचे लोक पण जगतात ना पण फक्त म्हणतात भगवान सप्ता कर आजची रीती भगवान सबका भला कर मगर सुरुवात मुझसे कर भूल गए तो क्या करे <laughs> आमच्या बहिणी आणि सुरेश भटानी असं नाही म्हटलं अरे सुरेश भट होणे नाही होणे नाही आमचे सुरेश भट म्हणतात अरे आसवानो तुमचा हात धरून चालतोय रे यांनी आसवानचा आधार घेतला ते आसवच माझ्या मदतीला धावून धावडाले माणूस नाही सुरेश भट म्हणतात हे आसवानो माझी डोळ्यातून वाहू नका अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दाऊ नका हसते आयुष्य माझे पाहुणी माझी दशा अरे आयुष्यच असतं तुम्ही हसता वैरे असं करू नका साध द्या आसवांची मंदरणी बघा हसते आयुष्य माझे पाहुणी माझी दशा का तुम्ही हि हसता हसू नका हसू नका आसवा माझी या डोळ्यातून वाहून का अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दाऊ नका किती उलटी खूण आहे सुरेश भट्ट्यांच्या त्यांनी सांगितलं की अरे घाव मला पण झाले होते आसवांशी बोलतात सुरेश भट घाव मला पण झाले होते अरे पण खरं सांगू घावांचा कलर लाल असतो ना अरे मी त्याला गुलाबी करून टाकलंय जा केवढ परिवर्तन जगण्याचं घाव हे माझे गुलाबी मोहरायाला लागले अरे मी गुलाबी केलं न त्याला मोहरा आता मोहराला अरे आता तरी मला सोडून जाऊ नका समल के घाव हे माझे गुलाबी मोहरायाला लागले हाय बाजारात का आणू नका आसवा माझिया डोळ्यातून वाहू नका अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दाऊ नका अशा ह्या शब्दांचं इकडून तिकडून सोबत घेऊन गठुडे घेऊन सगळं साहित्याचं सा। मी जगत होते सोबत काही नव्हतं दहा दिवसाचं बाळ होतं आता मी मागवून पाहताना माझंच मला खरं वाटत नाही आहो हे क्या हो रहा आहे सब किधर गई हो सिंधी चिंदू आणि ते चिरकूट कुठे हे पातळ कधी झालं नऊवारी कळतच नाही अजून हो मला खरं म्हणून एक लक्षात घ्या मी हे सगळं जगत असताना एक क्षण असं माणसाच्या आयुष्यात येते म्हणून एका ट्रकवर लिहिलेलं वाचलं होतं की नसीब से जादा और से पहिले कुछ नाही मिळतं समय से पहिले और नसीबे जादा कुछ नाही मिळता आणि तेवढंच वाक्य काळजात ठसलं होतं मी गाईच्या गोठ्यामध्ये बाळाला जन्म दिला होता माझ्या पतीने मी नऊ महिन्याचे गरोदर असताना माझ्या भरल्या पोटावर लाथा मारल्या होत्या कारण ते एक त्रांगणच होतं माझं लग्न झालं तेव्हा मी नऊ वर्षाचे वर्षा होते माझे पती पस्तीस वर्षाचे होते खतरनाकच मॉडेल होतो मोठंच्या मोठं मी समाज व्यवस्थेचा बळी आहे आणि हाच पिक्चर येतोय म्हणून त्यावेळेस मी दहा दिवसाचं बाळ म्हणजे गायीच्या गोठ्यात जन्म दिला पण मानवतं मला गायीने शिकवली माणसाने नाही मला गायी तुडावन मी मराव म्हणून माझ्या घरच्या लोकांनी मला ओढत ओढत नेऊन टाकलं होतं खरं त्यांनी लाथापोटावर मारल्यामुळे मी बेहोश होते मेले नव्हते पण मला जेव्हा जाग आला तेव्हा लक्षा लक्षात आलं लक्षात घे घ्यायचं आहे कल्पना नाही जेव्हा मला जाग आला तेव्हा लक्षात आलं की बेहोशीत मला बाळ झालंय आणि एक गाय माझ्या अंगावर उभी आहे ज्या गायीचं मी सेन काढत होते ती त्यातली एक गाय माझ्या अंगावर उभी होती चारी पायाच्या आत पोटाखाली मला घेतलं होतं ती सगळ्या गायीना हाकलत होती हांबरून हांबरून मला उठवत होती पण माझ्या अजून एक लक्षात आलं ती एवढा आक्रोश करत होती आकांड तांडव करत होती मला वाचवण्यासाठी तिचा आकांत सुरू होता पण तिचा पाय माझ्या अंगावर ती पडू देत नव्हते हो त्या गाईला मानवता कोणी शिकवले त्या गाईला मानवता कोणी शिकवली मग सिंधुता आणि बदलून कसं चालेल हरून कसं चालेल मी कशी तरी जाग आला मला पाहिलं की गाय हमरून हमरून मला उठवते तिच्या अंबरण्याने जाग आला मी गायच्या पोटाखालून बाहेर निघाले तिचाच गळा धरून रडले तिला वचन दिलं माय माणसानी टाकले गे तू गाय असून माझे माय झालीस मी तुला वचन देते शेवटला रक्ताचा थेंब असेपर्यंत माय होईल बदलणार नाही माणसाला दिलेलं वचन टाळलंस असतं गायला दिलेलं पाळलं म्हणून एक हजार बेचाळीस लेकरांची माय झाले दोनशे सात जावई छत्तीस सुना आल्यात हंबी कोय आहे की नाही आता तरी सावरकर माझे आहे की नाही <laughs> एक लक्षात घ्या मी एक अशी आई आहे महाराष्ट्राची की जिने जन्मलेल्या बाळाचं जन्मनाळ दगडाने तोडलं पर्यायच नव्हतं सगळ्यांनी मला वाईट टाकलं होतं कोणी मला जोड येतच नव्हता पण दगड मारताना मनात विचार आला आईस की कैदा शिनग आताच बाळ जलमलं दगड मारते ग हा थरथरला मी डोळे मिटून दगड मारत होते पण दगड मोजत होते एक दोन तीन चार पाच सोळाव्या दगडाला नाळ तुटलं नाळ गाडून टाकलं बाळजवळ घेतलं पतीच्या दारात नऊ दिवस बसले वाटत होतं आशायाम दुःखम भगवद्गीतेत म्हटलंय ना वाटत होतं यांना माझी किवील थोडी तरी आशा होती जेवण्याची पण संध्याकाळ झाली की कोणी देत नव्हतं पण अध्यान मध्यान रात्री माझ्याच वयाची एक मुलगी वीस वर्षाची तेव्हा माझं वय वीस वर्षाचं होतं रात्रीला उरले सुरले भाकरीच्या तुकडेनं सण्णासहच्या चिनपटात पाणी घेऊन यायची सण्णाच्या निमित्ताने तिला बाहेर पडायला मिळायचं ना असं नाही आणि ती तुकडी मी खाऊन ती चिनपटातलं पाणी पिऊन दिला ती चिनपट परत द्यायचं नऊ दिवस गेले नवव्या दिवशी संध्याकाळी बाहेर पडले काहीतरी कर शिंदूता सपकाळ मरशील आपली वेदना आपल्याला वेद शिकवते मी उठले चालायला लागले आणि माझ्या लक्षात आलं माझ्या सासरचे लोक मला मागून दगड मारायला लागले का मी परत येऊ नये म्हणून ही निघून जावी म्हणून माझ्या सासरचे गणगोत मला दगड मारत होते मी चालत होते मी येऊ नये म्हणून मला हाकलत होते त्यावेळेस त्यांनी मला दगड मारून हाकललं आज मी यावं म्हणून तुम्ही वाट पाहता की आज जमाना बदल गाय नाही पण खरं सांगा कुठे जाऊ मी पर्यायच नाही ना गाणं कसं मला जवळचं वाटलं याचं कारण कुठे जाऊ मी आईकडे आले माहेरला सासरला फुल स्टॉप दिला माहेरला आले आईने सांगितलं तुझा बाप देवाघरी गेला तुझ्या नवऱ्यानं तुला हाकलून दिलं तुला माझ्याकडे जागा नाही म्हटलं एवढंसं खायला दे ना तू लहानपणी मला दूध पाजलं ना म्हटले तुला जर मी खायला दिलं ना तर भूक लागल्यावर रिकडेच असशील ना म्हणून कुठे जाऊन मर म्हटले मी तिला नमस्कार केला शेवटला आणि निघाले खूप फिरले पायात गोळ्याला लागले म्हणून रिकामी असलेली रेल्वे त्यात मी जाऊन बसले कुठेतरी आधार हवा होता ना आडोसा सगळं जगवस पडलेलं होतं माझ्यासाठी तिथे बसल्यानंतर लक्षात आला आपल्याला ला भूक लागली म्हणून मी गाणं म्हणायला लागली गल ठोकळांच्या चारोळी गात होते मी रेल्वे ह्या दिनेची कि भिक्षा वाढा माई हे उन किती कडक तापते बाई अंगाची फुटते लाही दो दिवसाचा शिळा वाढला तुकडा चालेला म्हाला वाढा शिळपाक मागत होते म्हणून लोक मला उरलं सुरलं आहे ना दहा दिवसाची बाळांतीन वीस वर्ष ती मला भाकरी मिळाली ना संस्कार कसे असतात बघा मला गटागटा -गटा भाकरी खावीशी नाही वाटायची मला वाटायचं सिंधुताई सपकाळ तुला गाता आलं म्हणून खाणं मिळालं गाणं गायलं म्हणून खाणं मिळालं असे किती लोक असतील भिकारी ज्यांना गाणं म्हणतात नाही त्यांना खाणं मिळत नाही वाटून खायला शिकणं तुझं दुःख हलकं होईल आणि मी ती गठोड बांधून कुठल्याही स्टेशनवर उतरायचे ठरलेलं स्टेशन उत नाही अध्यान मध्यान रात्री अंधाराच्या आडोशाला मी बसायचे मला कोणी पाहू नाही म्हणून कारण सगळ्यात जास्त भीती मला माणसाची वाटायची बघा मला जर चार माणसाने उचलून येईल तर माझं काय आणि अशा अवस्थेत आध्यान मध्यान रात्री एखादा म्हातारा भिकारी जोरजोरात रडायचा अरे मी आता मरणार आहे रे मला कोणी नाही रे मला दोन घोट पाणी पाजार रे मी आता मरणार आहे रे मला कोणी नाही रे मी त्याच्या जवळ जायची त्यांना उठून बसवायची आणि सांगायची बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका मग जवळ भाकरी पण आहे बरं का भाकरी पण खाऊन मरा ना मी भाकरी बारीक बारीक करून त्यांना खाऊ